नमस्कार, कसे आहात सगळे? काय मैत्रिणींनो, झाली का संक्रांतीची शॉपिंग? ह्या वर्षीच माझी झाली. मी इतक्या साड्या खरेदी केल्या ना, खूप केल्या. चला म्हटलं शेअर करावं तुमच्याशी. म्हणजे लवकर खरेदी काय केली म्हणजे ब्लाऊज पण शिवून होतात संक्रांतीपर्यंत. आणि मी प्रत्येक संक्रांतीला माझी नवीन साडी असतेच, पण ह्या वर्षी ना कहरच केला, खूप घेतल्या मी साड्या. जात होती शॉपिंग करून येत होती. बघायचं का? इथं काय झालं, नवीन दुकान सुरू झालेलं ना, हे अशोका मिल म्हणून, अशोक मिल म्हणून, तिथून मी साड्या खरेदी केल्या. बघा, 2 पिशव्या केल्या आहे खरेदी. आणि मग मला दुसरी एक पाहिजे होती साऊथ इंडियन पॅटर्न, आणि ते इकडं मूलचंदमधून खरेदी केली. अशा मी इतक्या साड्या खरेदी केल्या, 3 पिशव्या भरून. चला आता दाखवते, पहिले हा दाखवते. हे बघा, मला ही साडी काय झालं आवडली, खूप आवडली म्हणून घेतली. असं मस्त आहे एकदम, ब्रासो आहे, ब्रासोची आहे आणि छान आहे एकदम, सूत ते छान आहे, मऊ आहे. आणि त्या म्हटल्या पण दाखवणार लेडीज म्हटल्या फुगणार नाही, नाहीच फुगत म्हणा ही साड्या. एक घेतली, बघू शकता छान आहे, मला आवडली, आवडली म्हणून घेतली मी. या सूत या पदर आहे, पदरला किती छान आहे, खोलते सगळं. हे पदरला आहे, छान आहे असं. हे बघ, मस्त आहे, मला आवडली. कसे छान आहे ना, खूपच छान आहे. चला म्हटलं घेऊ, घेतली. हे घेतली, थोडंसं खाली करते म्हणजे दिसेल. छान आहे, हे घेतली मस्त. असं जास्त ओझं नाही, काय म्हणतात ते असतं का नाही ते. आणि हे सूत असं एकदम त्याच्यावर नक्षी बघू शकता, छान दिसते. कसे मस्त आहे ना. ही एक घेतली साडी छान. आता ही ठेवते आणि अजून एक काढते. शकाला का बघून एक घेतली.
ते सिल्कमधून आहे. कसे आहे? मस्त ना? हे असे पदर असा आहे. अजून टाकणार आता कुठली मी संक्रांतीला घालूच मला कळणार आता, कारण का शॉपिंगच खूप केली. जाऊ ते नवीन दुकान, खुर्ची बाई तिकडं हो, नवीन दुकान झालं ना. आणि चला म्हटलं जरा थोडंसं ते डिस्काउंट पण ठेवलं होतं, पण मला हे जरा महाग वाटल्यानंतर जेव्हा डिस्काउंट होतं तेव्हा घेतले ना दोन, त्या पडल्या व्यवस्थित. आणि ह्या दोन की नाही आता परवा आणल्या, महाग वाटल्या मला, पण छान आहेत, आवडलं म्हणून घेतलं. पण मस्त आहे. अशी ऑलरेडी आहे माझ्याकडे साडी, पण थोडीशी वेगळे पडते आणि छान बसते. कसं आहे, छान ना. एक घेतली. तर दुसरी पिशवी अशोकामधलंच आहे. हे एक घेतली. कसं आहे म्हटलं आपलं ह्या, अरे ही एक सेम झाली काय? नाही, फरक आहे. <laughs> मला सारखंच वाटलं नाही. हे आहे, ही नारायणपेठ घेतली, मला पाहिजेच होती, सुतीमधून घेतलेली आहे ही. छान आहे याचं पण कलर नव्हता असा, म्हणजे माझ्याकडे भरपूर आहेत साड्या, त्यातले एक हा कलर नव्हता म्हणून घेतली. नारायणपेठ एक घेतली, मस्त आहे ना, एकदम सुती आहे आणि छान आहे. याचा कुठला गेला पदर, पदर एक घेतली. संक्रांतीची मज्जाच मज्जा आहे बाबा माझी. अशी छान, अजून लेबल पण काढले नाहीत. मस्त एकदम शायनिंग करते आणि छान वाटते आपल्या हवायाला. साजेल अशी घेतलेली आहे मी. घडी पण छान, काटा पदराची पण सुती. ही एक घेतली. आणि माय फेवरेट पिवळा कलर, मला पिवळा कलर खूप आवडतो, ही घेतली. व्हायरल साडीच होती ना, सगळ्यांच्याकडे आहे. चला म्हटलं आपल्या पण कपाटात असावी म्हणून घेतली. हे घेतली. पदर कुठे गेला, मस्त आहे पण सूत, मला आवडलं. कसं आहे, छान आहे ना.
एक घेतली मस्त अशी धडीची आहे, म्हणजे अशी छान. एकूण मी 6 साड्या घेतल्या, 6 संक्रांतीला 6 साड्या घेतल्या. एक आहे आणि आता खास घेतलेली जाऊन हे दाखवते. कुठे गेली पिशवी? हे मूलचंदमधून घेतली. ही संक्रांतीला घालणार. मी काय करते, हे 2 साड्यांचं का नाही फिकोफॉल करत आहे, तशात ठेवते, पुढच्या ह्याला होतील. आता खूप झाले, आता ह्या 2 टाकणार, ही एक आणि आणखीन एक आहे, 4 अशा पिकोफॉलला टाकते आणि ह्या 2 तशात ठेवते, नंतर होतील उपयोगी. पण हे केली शॉपिंग ह्या वर्षी. ही एक घेतली, वाव, ही संक्रांतीला घालणार आहे. सात पॅटर्न घेतला, चला म्हटलं. आणि ही पण असं मऊ आहे. कुठे गेला पदर? पदर अशी आहे, असे मस्त ना हे बघा, मोराचे सगळे मोर आहेत, छान आहे का? ही एक घेतली आणि ही मस्त संक्रांतीलाच करणार आहे. ह्याच्या हे पिवळा, ह्याच्यामध्ये सोनेरी कलर आहे पण लालवर पिवळा आहे, त्यामुळे घातली तरी चालते संक्रांतीला, कारण का ह्या वेळेस संक्रांत पिवळ्यावर आली ना, पिवळा नाही घालायचं असं काहीतरी आहे. मस्त आहे. लटकन काय ते कसे मोर दिसले का? मोर मोर पण आहे. अशी ही एक घेतलेली आहे आणि ही खास संक्रांतीला वापरणार आहे. अशा घेतल्या मी एकदम ते. आणि हा एक पॅटर्न घेतला, वेगळाच आहे, मला आवडलं हे. म्हटलं चला असं मऊ मऊ आहे ना, डेली यूजला होईल. हे एक घेतलं, असं डेली यूजसाठी एक घेतली. अशा मी 6 साड्या खरेदी केल्या. चला म्हटलं तुमच्या शेअर करा, कशा वाटल्या कमेंट करून सांगा. हात दुखले माझी. मला ह्या आता ही आणि ते ह्याच्याबरोबरची घेतलेली साडी छान, म्हणजे कलर आवडले, सगळेच कलर आवडले आणि घेतल्या. कशा वाटल्या सांगा कमेंट करून. मस्त मस्त साड्या घेतल्या. इसी बात पे धन्यवाद.